पालघर जिल्हा आरोग्य व्यवस्था सांभाळणाऱ्या 102 या काम करणाऱ्या चालकांचा ठिय्या आंदोलन पालघरमध्ये सुरू आहे. ग्रामीण रुग्णालयासह प्राथमिक आरोग्य केंद्राची रुग्णवाहिका सेवा ठप्प झाली. गरुड झेप या ठेकेदाराला आशीर्वाद आहे तरी कुणाचा? दिवस रात्र काम करणाऱ्या रुग्ण चालकांचा ठिय्या आंदोलन मात्र जिल्ह्यातील नातेवाईकांना याचा फटका बसला आहे. पालघर जिल्हा शल्य चिकित्सक विभागामध्ये 102 वाहन चालक यांच्या प्रश्नासंदर्भात वारंवार पत्रव्यवहार करून देखील प्रश्न सुटत नसल्यामुळे अखेर 28 ऑगस्ट रोजी अर्धनग्न ठिय्या आंदोलन सुरू करण्यात येणार आहे. गरुड झेप या ठेकेदाराच्या मनमानी कारभाराला अक्षरशः हैराण झालेल्या चालकांनी अखेर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पहा, जिल्हा आरोग्य प्रशासनाचे या आंदोलनाकडे कसे दुर्लक्ष होत आहे. मात्र जिल्हा आरोग्य व्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला.
आज आमचं इथे सिव्हिल सर्जनच्या ऑफिससमोर आंदोलन सुरू आहे. श्रमजीवी संघटनेतर्फे आम्ही या 56 ॲम्ब्युलन्स कामगारांच्या प्रश्नांसाठी आणि त्यांच्या विविध मागण्यांसाठी इथे ठिय्या आंदोलन ठेवलेलं आहे. आणि जोपर्यंत आमच्या मागण्यांचा काही विचार होत नाही आणि निर्णय होत नाही आणि आमच्या या कामगारांच्या खात्यामध्ये त्यांचे पगाराचे पैसे जमा होत नाहीत, तोपर्यंत काम बंद असेल आणि हे ठिय्या आंदोलन असंच सुरू राहील, याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. तसंच या कामगारांचे विम्याचे पैसे, प्रॉव्हिडंट फंडचे पैसे हे जोपर्यंत जमा होत नाहीत, त्यांच्या सुविधा त्यांना मिळत नाहीत, मागच्या पगारातील फरक त्यांना मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच सुरू राहील, याची सर्व संबंधितांनी पुन्हा नोंद घ्यावी, एवढीच सांगणं आहे.